जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यात ठाकरेंच्या या वाघाची जोरदार चर्चा. ठाकरेंच्या या शिलेदाराने भाजपासहित राष्ट्रवादी आणि शिंदे गटाला सुद्धा अक्षरशः पाणी पाजलं. सगळे मंत्री उतरले, सगळेच राष्ट्रवादीचे, भाजपाचे, शिंदे गटाचे मुख्य पदाधिकारी, नेतेसुद्धा उतरले, परंतु या ठाकरेंच्या वाघाने मात्र एक हाती सत्ता जिंकत राज्यात जोरदार चर्चा रंगवली. नेमकं काय झालंय सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालं आहे. राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल आले. त्यामध्ये अनेक ठिकाणी भाजपाने बाजी मारली असली तरी त्यांचे बालेकिल्ले मात्र या ठाकरेंच्या वाघाने उद्ध्वस्त केले आहेत. जिथे भाजपा राष्ट्रवादी यांची संख्या कायम मोठी असायची तिथेच ठाकरेंच्या शिलेदाराने ना कोणता मोठा नेता आणला, ना पक्षप्रमुख सभेला, ना कोणी, परंतु या ठाकरेंच्या वाघाने मात्र स्वतः लढत देऊन शिवसैनिकांना सोबत घेऊन जुने शिवसैनिक आणि तरुण शिवसैनिक यांची मोठ बांधून ही पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्या ताब्यात ठेवली आणि ज्या सत्ताधाऱ्यांना मोठा वचक बसून त्यांना सत्तेच्या बाहेर बसवलं. त्यामध्येच आता सात फेब्रुवारी रोजी जे निवडणुकीसाठी मतदान झालं होतं आणि नऊ फेब्रुवारीला निवडणुकीचा निकाल आला. बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचायत पंचवीस पंचायत समित्यांचा निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला, तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या पक्षाने सुद्धा चांगली कामगिरी केली. परंतु संपूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक निकालामध्ये राज्यात एका पंचायत समिती निकालाची राज्यभर जोरदार चर्चा रंगली. या पंचायत समितीत ठाकरे गटाने विजयाची मशाल पेटवली आणि फडणवीसांना मोठा दणका दिला. राज्यभरात पुणे जिल्ह्यातील खेड पंचायत समितीच्या निकालाची चर्चा होत आहे. या पंचायत समितीवर ठाकरे गटाने एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. येथे एकूण सोळा जागांसाठी निवडणूक झाली. यापैकी तब्बल बारा जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार निवडून आले आहेत. खास बाब म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीतही ठाकरे गटाने एकूण पाच जागांवर बाजी मारली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांनी खेडची पंचायत समिती जिंकण्यासाठी चांगलाच जोर लावला होता. ते खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार आहेत. काही झालं तरी पंचायत समिती हातातून जायला नको यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. विशेष म्हणजे या निवडणुकीत त्यांची भगिनी राजश्री जैद या देखील उभ्या होत्या. बाबाजी काळे यांनी उमेदवारांनी पंचायत समितीवर विजय मिळवला, परंतु त्यांच्या भगिनीचा पराभव झाला. त्यामुळे गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती झाली. परंतु खेड पंचायत समितीवर एक हाती वर्चस्व अगोदर कोणत्याच नेत्याला जमलं नव्हतं, तेच बाबाजी काळे यांनी करून दाखवलं.
खेड पंचायत समिती जिंकण्यासाठी भाजपा शिंदे गटाने खूप जोर लावला होता. अनेक बड्या नेत्यांनी तेथे सभा घेतल्या होत्या. तर दुसरीकडे खेड तालुक्यात कोणत्याही बड्या नेत्याची सभा झाली नव्हती. असे असूनही बाबाजी काळे यांनी एक हाती किल्ला लढवत ठाकरे गटाला विजय मिळवून दिला. खेडची पंचायत समिती जिंकल्यामुळे ठाकरे गटाने पुण्यात आपली पाळंमुळं रुजवायला सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे गेल्या काही काळापासून जो शिवसैनिकांनी तालुक्यात खेड आळंदी परिसरात गुलाल उधळण्याची परंपरा कायम ठेवली. आमदारकीच्या निवडणुकीला सुद्धा बाबाजी काळे यांनी सर्वात जास्त मतदान घेऊन किल्ला जिंकला आणि आता पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा ठाकरेंच्या शिवसैनिकांनी स्वतः जोर लावत पैशापुढे सत्यापुढे आपला जो काही विजय आहे तो संपादन करून मशाल विजयाची पेटवली. त्यामुळे कितीही सत्ता आणि कितीही काय केलं तरी बाबाजी शेठ काळे आणि त्यांच्या शिवसैनिकांसारखा जो काही लढा शिवसैनिकाने दिला तो चांगला म्हणावा लागेल. त्यामुळेच या वाघाची जोरदार चर्चा राज्याच्या राजकारणात रंगलेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बाबाजी काळे आणि त्यांच्या जे काही पदाधिकारी शिवसैनिकांप्रमाणेच जर मेहनत केली तर राज्यात पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड चमकायला सुरुवात होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी उद्धव ठाकरे समर्थक शिवसेना यू बी टी लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.